ज्येष्ठ गझलकार भागवत बनसोडे सर यांची चाहूल या शीर्षकाची गझल सादर होणार आहे. या गझलेसंदर्भात ते नेहमी एक आठवण सांगतात आणि हा अनुभव बहुतेक प्रत्येक कवींचा असावा. त्यांना एकदा त्यांच्या पत्नीनं म्हणजे संगीताताईंनी विचारलं की अहो, ह्या सगळ्या गझला तुम्ही लिहिता, कविता लिहिता, त्या सर्व काल्पनिक असतात, एखादी खरी गझल मला लिहून दाखवा. आणि रात्रीच्या वेळी त्यांची झोपमोड झाली होती. साधारणतः 1:30-2च्या दरम्यान त्यांना एक ओळ सुचली, किंबहुना ती गझल पूर्ण झाली आणि झोपेत असलेल्या संगीता वहिनींना त्यांनी उठवलं, जे त्यांच्या पत्नीला उठवलं आणि ती गझल ऐकवली. त्याच्या दोन ओळी अशा आहेत की माझिया वाट्यास आले ते सुगंधी फुल तू, माझिया वाट्यास आले ते सुगंधी फुल तू, संगरी माझ्या जयाची लाजरी चाहूल तू. आणि त्यातली मला आवडलेल्या दोन ओळी अशा आहेत की कोणते आकाश आणू बांधण्याला कूड हा, कोणते आकाश आणू बांधण्याला कूड हा, वादळी वाऱ्यात माझी पेटणारी चूल तू. आणि अशा प्रकारे जेव्हा गझल 1:30-2च्या दरम्यान रात्री त्यांनी पेश केल्यानंतर काय झालं असेल आपण फक्त कल्पना करायची आहे. मी रविराज यांना विनंती करतो की त्यांनी स्वरबद्ध केलेली चाहुली गझल पेश करावी.
तर आता तुमच्यासाठी गातोय, चालेल? एक वेगळा चेक लिहून ठेवाल. आमचे म्युझिशियन आवडले सगळ्यांना? क्या बात आहे. माझिया वाट्यास आले ते सुगंधी फूल तू, माझिया. हा हा, गझल गायची ही एक मजा आहे. माझिया माझिया वाट्यास आले ते सुगंधी फूल तू, संगरी माझ्या जयाची लाजरी चाहूल तू. माझिया वाट्यास आले. हा हा हा, क्या बात है. ज्याचिया मागून गेलो मी असा त्यांच्या सवे, ज्यांचिया मागून गेलो मी असा त्यांच्या सवे, चालणारा मी न माझे चालते पाऊल, संगरी माझ्या जयाची लाजरी चाहूल तू. कोण ते आकाश आणू बांधण्याला कूड आ कोण ते आकाश आणू बांधण्याला कूड, वादळी वाऱ्यात माझी पेटणारी चूल तू, वादळी वाऱ्यात माझी पेटणारी चूल तू, माझिया वाट्यास आले ते सुगंधी फूल तू.
क्या बात है, बहुत खूब.